रोहा तालुक्यातील वरसे ग्रामपंचायत हद्दीतील गणेश नगर प्रवेशद्वाराजवळ सरकार मिसळ परिसरात रस्त्यावर मोठा खड्डा पडलाय. या खड्ड्यामुळे अनेक वाहने आदळून पडत होती, तसेच वाहन चालक व पादचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण होत होते. सततच्या तक्रारी असूनही संबंधित प्रशासनानं दखल न घेतल्यानं गणेश नगर येथील दोन महिलांनी हा खड्डा स्वतः भरण्याचा निर्णय घेतला. सरिता पालांडे आणि त्यांच्या सहकारी महिलांनी पुढाकार घेत आपल्या प्रयत्नातून हा खड्डा मुरूम व माती टाकून बुजवलाय. त्यांच्या या कार्यामुळे परिसरातील नागरिकांनी त्यांचं कौतुक केलंय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने लक्ष द्यावं आणि असे खड्डे वेळेत भरावेत अशी मागणी देखील केली आहे. कोल्हापुरातील खेटा यात्रेला आजपासून सुरुवात झाली असून त्यासाठीचं नियोजन पश्चिम महाराष्ट्र व्यवस्थापन समिती ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात आलंय. कोल्हापूर ते ज्योतिबा डोंगर अशा पायी प्रवासानं ज्योतिबाचं दर्शन घेतलं जातं. कोल्हापूरच्या श्री अंबाबाईनं पायी अनवाणी चालत ज्योतिबा दर्शनासाठी खेटा घातल्याची आख्यायिका सांगितली जाते. हीच परंपरा चालू ठेवत कोल्हापूरचे भाविक ज्योतिबाच्या दर्शनासाठी अनवाणी पायी चालत रविवारचे खेटे घालतात. कोल्हापूर शहराबरोबरच आता महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील भाविकही मोठ्या श्रद्धेनं खेटे यात्रेत सहभागी होतात. कोल्हापूर, वडणगे, निगवे, कुशिरे, गायमुख मार्गे ज्योतिबा मंदिरात भाविक चालत येतात. ज्योतिबा डोंगराच्या पायवाटा भाविकांच्या गर्दीनं फुलून गेल्यात. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण मस्कर यांनी.
येणाऱ्या रविवारपासून पहिला खेटा 16 तारखेला होतो. कोल्हापूर ते ज्योतिबा कोल्हापूरचे भाविक भक्त चालत येतात श्री ज्योतिबांच्या दर्शनाला. त्याच्यानंतर श्री ज्योतिबांचे 5 खेट्यानंतर व अभिषेक करून या खेट्याची सांगता केली जाते. त्याच्यानंतर रविवारी संध्याकाळी 8:30 वाजता देवांचा पालखी सोहळा होतो. पालखी सोहळ्यानंतर 11 वाजता मंदिर बंद होतं. श्री दख्खनचा राजांच्या निद्रेची वेळ असते. त्याच्यानंतर पहाटे 4 वाजता घंटानाद होऊन मंदिर उघडलं जातं. मंदिर उघडल्यानंतर काकड आरती होऊन श्री दख्खनच्या राजांचा सकाळी 8 ते 9 अभिषेक केला जातो. अभिषेकनंतर 9 ते 10:30 वाजेपर्यंत श्री अलंकारी पूजा होते. अलंकारी पूजेनंतर 11:30 वाजता देवांची धूप आरती होते. त्याच्यानंतर 3 ते 4 परत नित्यनियमाचा दुपारी अभिषेक केला जातो. अभिषेकनंतर परत दुपारी बैठी श्री देवांची अलंकारी पूजा केली जाते. परत संध्याकाळनंतर देवांची रेग्युलर आपली शेजारती करून मंदिर 11 वाजता बंद होतं.
श्री संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त गुरु रविदास नगर येथून भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेत आर्णी चर्मकार संघटनेचे अध्यक्ष सुधाकर वाडेकर, उपाध्यक्ष अनिल खंडारे, सचिव श्रीकांत वानखडे, कोषाध्यक्ष संतोष वानखडे आदींसह समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येनं शोभायात्रेत सहभागी झाले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
यवतमाळचा पदग्रहण समारंभ थाटामाटात पार पडला असून यवतमाळ IAP अध्यक्षपदी डॉक्टर सुनील भवरे तसेच सचिवपदी डॉक्टर रविशेखर पाटील यांची निवड झाली आहे. अकॅडमी ऑफ पेडिएट्रिक यवतमाळ 2025 करताच नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा हॉटेल विनेशियन येथे 9 फेब्रुवारी रोजी पार पडला. यामध्ये डॉक्टर भवरे यांनी मावळते अध्यक्ष डॉक्टर रवींद्र चव्हाण यांच्याकडून अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली, तर डॉक्टर रविशेखर पाटील, डॉक्टर लीना मानकर यांच्याकडून सचिवपदाची सूत्र स्वीकारली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. पुणे महामार्गावरील वाळूज पंढरपूर दरम्यान गरवारे कंपनी समोरील नायगाव बकवाल नगर येथे ॲक्सिस बँकेचे ATM machine लावण्यात आले होते. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास ॲक्सिस बँकेचे ATM फोडून अज्ञात चोरट्यांनी 13,92,500 रुपये रोख रक्कम चोरून नेली. तसेच ATM मशीनची मोडतोड करून व AC unit जळून नुकसान केले. या प्रकरणी Hitachi payment services private limited या कंपनीचे चॅनल एक्झिक्युटिव्ह अविनाश रावसाहेब म्हस्के यांच्या फिर्यादीवरून वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरवर्षी वाळूज पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र सहाणे यांच्यासह गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी भेट देत पाहणी केली.
छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाळूज पोलीस स्टेशनमध्ये गरवारे कंपनीसमोर ॲक्सिस बँकेचं एक ATM आहे. त्या ठिकाणी आज दिनांक 16 फेब्रुवारी रोजी रात्री 1:45 अज्ञात 4 इसमांनी तोंडाला रुमाल बांधून ATM कक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्याकडचे जे स्प्रे होते ते काळ्या स्प्रेने तिथल्या CCTV कॅमेऱ्यावरती स्प्रे मारून जे कॅमेरे आहेत ते बंद केले. त्यानंतर गॅस कटरने ATM तोडून त्या ATMमध्ये असलेली कॅश ट्रे घेऊन तिथून ते पसार झाले. सदर घटनेची ती घटना सुरू असतानाच मुंबईच्या सर्वेलन्स टीमला सूचना मिळाल्याने त्यांनी ताबडतोब पोलीस नियंत्रण कक्ष छत्रपती संभाजीनगर येथे माहिती दिली. त्यानुसार रात्रगस्तीसाठी असलेले माननीय ACP प्रशासन हे जवळच पंढरपूर या ठिकाणी होते. तेथून अवघ्या 6 मिनिटामध्ये साहेब त्या ठिकाणी पोहोचले. तोपर्यंत एवढ्या 6 मिनिटाच्या वेळेमध्ये त्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने ATM machine तोडून त्यामध्ये असलेली रोख रक्कम रुपये 13,92,000 हे घेऊन त्या ठिकाणाहून ते पसार झाले. हा गुन्हा करण्यासाठी सदर चोरांनी एका कारचा वापर केला. ती कार इतर दुकानांच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसून आलेली आहे. तसेच टोल नाक्यावर देखील ती आढळून आलेली आहे आणि त्या दिशेने गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
उमरखेड नगरीतील शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्याहेतून तसेच शहरातील चारही दिशेच्या 2 किलोमीटर अंतरावर सूक्ष्म लक्ष ठेवण्यासाठी तसेच सर्व शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थिनींना सुरक्षा प्रदान करण्याहेतून उमरखेड पोलीस स्टेशनमध्ये CCTV control रूमचं लोकार्पण उमरखेड विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे यांच्या शुभहस्ते जिल्ह्याचे ACP Kumar चिंता व भाजपा नेते नितीन भाऊ भुतडा, माजी आमदार नामदेवराव ससाने यांचे प्रमुख उपस्थितीत पार पडले. CCTVच्या माध्यमातून उमरखेड शहरावर अगदी सहजतेनं नजर ठेवता येणार आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड, पोलीस निरीक्षक शंकरराव पांचाळ, बिटरगाव पोनी आदींची प्रामुख्यानं उपस्थिती होती. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.